Hi, welcome back to my new video. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये स्वागत आहे. तर आपण आज मस्त छान अशी रेसिपीला सुरुवात करणार आहेत. तर चला मग आता आपण मस्त असं रेसिपीला चालू करूया. तर याच्यावरून समजूनच आलं असेल तुम्हाला की मी रेसिपी बनवणार काय. तर हे बघा, पावशेर वाटाणे घेतलेले आहेत मी भिजवलेले आणि त्याच्यात थोडीशी मोड आलेली अर्धी वाटी मी हे टाकले होते, मट मट टाकले होते. तर हे बघा मस्त छान असे भिजवलेले वाटाणे आहेत. आणि इकडे बघा बटाटा आहे, तर हा मी पंधरा ते वीस मिनटं पाण्यामध्ये घालून ठेवला होता. आता त्याची सगळी माती निघून गेली आहे, बघू शकता नवीन बटाटा ह्या छान असा मस्त. आणि याच्या मी साली काढणार नाही, कारण सालीमुळं चव पण छान येते बटाट्याला आणि पौष्टिक पण राहतात साली. तर हे बघा आपण याच्यामध्ये बटाटा घालून घेणार आहेत आणि दोन ते चार ते पाच सिट्या मी आता कुकरला काढून घेणार आहे यांच्या. तर याच्यामध्ये मी आता एक तांब्या पाणी घालून घेते आणि थोडंसं मीठ घालून घेते चवीनुसार, म्हणजे त्याची चव छान येते बघा मस्त आहे बटाट्याची आणि याची वाटाण्याची. तर बघा एक अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलं आहे आणि थोडीशी हळद घालून घेणार आहे आणि कुकरला पाच सिट्ट्या काढून घेणार आहे मी याच्या. तोपर्यंत दुसरी तयारी करते मी मसाल्याची. तर हे बघा वाटाणे शिजायला घातल्याच्या नंतर, वाटाणे बटाटे शिजायला घातल्याच्या नंतर मी पूर्ण तयारी करून घेतली होती. तर तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलेलं आहे. तर तर हा अर्धा टोमॅटो आहे, तर हा गावरान टोमॅटो असल्यामुळे मी अर्धा घेतला आहे. इकडं दोन कांदे मी छान असे बारीक चिरून घेतलेत. आपण जेवढा बारीक कांदा चिरतो तेवढा भाजीला घट्टपणा मस्त येतोय. इकडे बघा शेंगदाण्याचा कूट आहे, तर यातला अर्धा मी शेंगदाण्याचा कूट भाजीत घालणार आहे आणि कच्च्या शेंगदाण्याचा कूट आहे, याला भाजून घेतलेला नाही मी. इथे लसूण आहे एक कांडी, थोडीशी अद्रक आहे आणि कोथिंबीर एक भरपूर सारी. तरी भाजीवर तो टाकायला पण आहे आणि मिक्सरमध्ये पण फिरवणार आहे मी हिला. आणि इकडे सुके मसाले दाखवते तुम्हाला. तर दोन चम्मच लाल मिरची पावडर आहे, एक मोठा चम्मच गरम मसाला आहे आणि दोन चम्मच धना पावडर आहे. आणि आपल्याला भाजीसाठी तेल घेतलेलं आहे मी आणि कुकरला दाखवते आता मस्त छान असं गाळ झालं. तर बघा कुकरचं झाकण काढून घेतले मी आणि वाटाणे आणि बटाटा बघू शकता छान असा गाळ झाला आहे, मस्त शिजला आहे आता भारी एकदम. आता आपल्याला फोडणी द्यायची, त्याच्यासाठी काय काय लागणार आहे तर मी तुम्हाला सगळं दाखवलं आहे. आता आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे, आपण फोडणी देऊन घेऊ भाजीला. सगळ्यात पहिले मी तेल घालून घेते. तर या भाजीमध्ये मी खूप सारं तेल घातलेलं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने तेल घालू शकता. आणि इकडे बघा पाणी गरम करायला ठेवलं होतं मी भाजीसाठी. तर हा जर लसूण, अद्रक आणि कोथिंबीर आहे, मी तोपर्यंत मिक्सरला फिरून घेते तेल गरम होईपर्यंत. तर हे बघा मिक्सरमध्ये मी पेस्ट काढून घेतली अद्रक लसूण आणि कोथिंबीरची. आता आपण फोडणी देणार आहे. तर फोडणीसाठी बघा मी काय काय घेतलेले, तर दोन तीन तेजपान आहेत, एक थोडासा तुकडा याचा आहे दालचिनीचा आणि एक छोटासा स्टार फूल आहे. तर आपण याच्यामध्ये आता हे छान मस्त फ्राय झाले, त्याच्यात कांदा घालून घेणार आहे. तर हे बघा कांदा टाकला होता मी फ्राय करायला, तर कांदा मस्त गुलाबी होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर बघा छान असा कलर यायला लागला आहे कांद्याला, मस्त छान असा सॉफ्ट सॉफ्ट झाला आहे. आपण आता याच्यामध्ये मी जी अद्रक लसणाची पेस्ट काढली होती ती टाकून घेणार आहे. पेस्ट घालून घेते मी आता अद्रक लसणाची पूर्ण पेस्ट घालणार आहे. आणि मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं म्हणून आपल्याला ह्या अद्रक लसणाच्या पेस्टला थोडंसं तेल सुटेपर्यंत मस्त छान असे फ्राय करून घ्यायचं आहे कमी गॅसवरती. बघू शकता आता सध्या तर फुल गॅस आहे. आता मी थोड्या वेळाने पाच मिनिटांनी याचा म्हणजे कमी गॅस करणार आहे. आणि छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला, याचा म्हणजे वास येत नाही अद्रक लसणाचा जास्त भाजीमध्ये. आणि सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तर बघा मस्त फ्राय होतोय आता. तर बघा पेस्ट छान मस्त फ्राय झाली आता अद्रक लसणाची. आपण याच्यामध्ये जे सुके मसाले होते ते घालून घेणार आहेत आणि ते फ्राय करून घेणार आहेत. तर बघा मी सुके मसाले तुम्हाला सुरुवातीला दाखवले होते ते एकत्र टाकून घेतलेत. आता आपण हे छान असे फ्राय करून घेऊ. आणि या भाजीची जी चव आहे मटणापेक्षा पण भारी लागते, कारण घरी एकदा ट्राय करून काय बघा. भाजीची खूप झंझट राहते सकाळ संध्याकाळ आणि दुपार काय बनवायचं, टिफिनला वेगळं, मुलांच्या डब्याला वेगळं, म्हणून असं काहीतरी छान झटपट लवकर पण होईल आणि चवीला पण भारी लागेल. अशी मस्त बेस्ट भाजी ही बटाटा आणि वाटाण्याची. हे बघा छान असं मस्त फ्राय होतोय आता कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट. आणि याच्यामध्ये मी जे सुके मसाले घातलेत ते, कारण जोपर्यंत आपण मसाला मस्त फ्राय करून घेत नाही तोपर्यंत भाजीची जी चव आहे अशी छान येत नाही. बघा मसाल्यावर डिपेंड असते भाजीची चव, आपण कोणत्या प्रकारे म्हणजे कशा प्रकारे मसाले छान असे फ्राय करून घेतो त्याच्यावर. बघा आता आपण याच्यामध्ये अर्धा जे टोमॅटो होतं बारीक चिरलेला तो घालून घेणार आहे. आणि मस्त हा याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे.
भाजी आवडली तर नक्की लाईक करायचे आणि सबस्क्राईब करायचे. मला याला आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे बघा छान असं मसाल्याने तेल सोडले आणि छान वास यायला लागला मसाल्याचा. तर आता मस्त छान मसाले फ्राय झालेत आणि इकडे मी गरम करायला पातेल्यामध्ये पाणी ठेवलं होतं. ज्याला तऱ्याच्या भाजी तरीची भाजी खायला आवडते, असं तेलवरती आलेली, त्यांनी पाणी गरम करून टाकायचं भाजीमध्ये, म्हणजे छान असं मस्त त्याला तरी पण येते आणि चव पण भारी लागते भाजीची. आता मस्त फ्राय झाले आहे. आपण आता याच्यामध्ये जे वाटाणे आणि बटाटा शिजून घेतला होता मी कुकरला, तर हा टाकू. आणि हा वाटाणा बटाटा जो आहे पाच सिट्ट्यामध्ये छान मस्त असा गाळ झालेला आहे बघा शिजून. आणि थोडीशी मोड आलेली मटकी पण आहे त्याच्यामध्ये अर्धी वाटी, तर बघू शकता. आता मस्त आपण मिक्स करून घेणार आहेत. भाजीचा कलर वगैरे बघा जेवढी सुंदर दिसते तेवढीच खायला पण मस्त एकदम. आणि काही जर ऑप्शन नसेल तर संध्याकाळी वाटाणे भिजायला घालायचे आणि दुसऱ्या दिवशी भाजी करायची, मस्त मटणाच्या भाजीसारखी भाजी लागते. आता आपण याच्यामध्ये जे गरम पाणी होतं ते घालून घेणार आहेत. आता ही भाजी जी आहे मी रशाची बनवते, कारण टिफिनला द्यायची असल्यामुळे मला रशाची भाजी बनवायची आहे. आणि याला एक उकळ आल्याच्या नंतर जो मी शेंगदाण्याचा कूट काढला होता तर त्याच्यातला अर्धा कूट जो आहे मी याच्यात घालणार आहे. तर बघू शकता भाजीचा कलर वगैरे बघा, खूप मस्त लागते खायला. भातासोबत, पोळीसोबत, तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, मस्त लागते भाजी. आणि आता हिची एक उकळ काढून घेते मी आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा एक उकळ आल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा होता. तर बघू शकता मस्त उकळ आलेली याला. तर आपण याच्यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट होता तर अर्धा कूट मी शेंगदाण्याचा त्याच्यात घालून घेणार आहे, अर्धी वाटी. तर बघू शकता मोठे मोठे असे अडीच चमचे मी याच्यामध्ये कूट घातलेला आहे. आणि कुटाने ना चव पण छान लागते बघा भाजीची आणि घट्टपणा पण येतोय भाजीला. तर बघू शकता कलर बघा, याचा घट्टपणा बघा, जेवढी सुंदर आहे ना, जेवढी देखणी ना दिसायला <laughs> तेवढीच खायला मस्त एकदम भारी. आता पाच मिनिटामध्ये मी याला थोडंसं कमी गॅसवर पाच मिनिटच ठेवणार आहे, कारण त्याच्यामधले जे मसाले वगैरे आहेत ते मी छान मस्त फ्राय करून घेतलेले आहेत आधीच आणि वाटाणे वगैरे शिजून झालेले आहेत, त्यामुळे जास्त वेळ ठेवायचा नाही. पटकन झटकन होणारी भाजी आहे. दहा ते पंधरा मिनिटामध्ये भाजी आपली मस्त अशी रेडी होते खायला. मी वाटाण्यात बटन बटाट्यामध्ये मीठ घातलं होतं, पण अजून अर्धा चम्मच मी याच्यामध्ये मीठ घालणार आहे, कारण थोडीशी तिखट लागते भाजी, स्पायसी झाली खूप. तुम्ही तिखट तुमच्या हिशोबाने वापरू शकता. आता याच्यामध्ये मी <coughs> मीठ घालून घेतलंय आणि भाजी आता रेडी आहे. तर मी हिला उतरून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर भाजी बघू शकता, एकदम तरीबाज भाजी झालेली आणि भाजीचं बघ मस्त हे बघा घट्टपणा बघू शकता एकदम, आणि चवीला तर मटणाच्या भाजीला फिक्की पडेल अशी भाजी होती ही. आणि आता आपण याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहेत. तर बघा वरतून मस्त कोथिंबीर टाकून घ्यायची चाप केलेली. आणि आवडला असेल तर लाईक करायचे, शेअर करायचे आणि सबस्क्राईब करायचे. चला बाय. आणि सगळ्यांना पुन्हा गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.